मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. तेवढ्यात यदू हॉटेलवाला काखला दळणाचा डबा घेऊन आला. नाम्यानं आंब्याच्या नावाचा उद्धार केल्याला त्यानं ऐकला. तसा डबा खाली ठेवून नाम्या मोहर जाऊन उभा राहत तो म्हणाला, ए न्हाव्या, काय तोंड करतोयास र बाय माणूस बघून? हा लय अंग वळवळत असेल तर भांडकी माझ्या संगट. यद्याची एंट्री झाली. त्यानं पहिलं वाक्य टाकलं तशी पोरांच्या ताट चेहऱ्यावर सुरकुत्या पडल्या. शिणिमात विलनच्या शीन नंतर विनोदी पात्राचा शीन पडावा तशी त्यांसनी मज्जाच वाटली. कुणीतरी एकानं सानकिरण शीळ घातली. दुसऱ्या एकानं पेटलेल्या शेकोटीत चगाळा टाकावा तसं वाक्य टाकलं, भले भले यद्या, हुंद्या आता जारा घे भाज्यांचा हातात. जारा कशाला, हात आहेत की माझं, सोमेसर म्हणाला. तर तर पैलवानच की तू हायच तर, यद्या मुरकत म्हणाला. तुमच्यागत नाही, आमच्या गावात पैलवान भारी आणि चोळ्या फाडून लंगुट करी. आलास तसा माघारी हो नाम्या, हिथं दुकान घालणार हाय म्या, दुकान म्या घालणार हाय, नाम्या म्हणाला. आमचं गडी कामाला बी लागल्या ती, पवित्रा म्हणाली. माझं बी गडी आल्या ती. सोम्यानं अनेक चगाळा टाकला. आता ग बाया, लात घाल नाम्या त्याच्या पेकाटात. लात घालतुया, साबण लावून तंगड तोडीन, यद्या म्हणाला. पोरं खिदळली. नामा रागानं मोहर झाला. यद्याला ढकलत म्हणाला, एका हुंद्याचा तरी हायस का र, तुझ्या आईला तुझ्या फलका हो माग. यद्या तिडमिडत माग गेलं. पोरांनी टाळ्या पिटल्या. यद्याचा अपमान पवित्राला झोंबला. पदर खाऊन ती मोहर आली. का रे ये बैला? पवित्रा तू माग हो. बाई माणूस म्हणून नामाच पवित्रा माग घेत म्हणाला, होणार नाही. असं म्हणत तिनं कान दिशे न्हाव्याच्या कानाखाली आवाज काढला आणि बोट मुडीत म्हणाली, तुझी किरडी उचालली तुझी, आणि माग वळाली. नामा वस्त्रा लागल्यागत चरफाडला. त्यानं तिचा पदूर खासकन वडला. तिचा तोल गेला. ती वरडली, I I गो. पोरं चेकाळली, वराडली, भले भले, हुन जाऊन द्या, हुन जाऊन द्या. यद्याला कालवल्यागत झालं. तो पोरांच्या अंगावर थुकला आणि वरडला, हे जावा हितन, काय तमाशा आहे का, कामना काजर कामामाज. या हणग्यानं समद्यांचा घाऊक अपमान केला. बोट बुचकाळून मजा चाखणारी पोरं एकदम बिथरली. मुसलमानाचा रसूल शड्डू मारून मोहर झाला. यद्याची गचांडी धरून म्हणाला, थुकता है किस पे गांडो, उसकी माका पकड कर.
यद्याला फरफटत नेऊन त्याला काचेच्या कपाटावरती फेकला. कपाट उलटलं, काचा फुटल्या. त्याच्यावर पडलेल्या यद्याच्या अंगात काचा घाईनं घुसल्या. यद्या केविलवाणा होऊन वराडला, अगाय ग, मेलो ग, काच फुटली, दुकान लुटलं, मेलो मेलो. रसूल रागानं आंधळा झाला होता. पुन्हा गचांडी धरून त्यानं यद्याला उठिवला. ढुंगणावर लाथा घालत त्याला आत नेला. आतल्या खोलीत मारत ढकलला आणि बाहेरनं दार लावून घेतलं. कडी घातली. लुटलं तर कर फिर्याद साला. पावसाळ्यात ओढ्याला पाण्याची खांड यावी तशी बाकीची पोरं बी आता हाटीलात घुसली. धडाडधड समद हुसकाटून टाकू लागली. नाम्याची दाढी अर्धीच ठेवून पवित्रा मागं आली. पोरांच्या अंगावर जीव खाऊन वराडली, बाहेर व्हा सोमेसर, बाहेर व्हा. अगं बाया, अव चुलवण स्टो हाय लवंडल. अगं चल. पोरं परातीतली जिन्नस बकाणे भरून भरून खाऊ लागली. सोमेसर बाहेर व्हा, होत नाही, चल. त्यानं पायतानाची लात पेटत्या स्टोला घातली. पवित्राला लांब ढकलली. पेटता स्टो वाट बघत बसलेल्या कुडाला जाऊन भिडला. अग्नी कुणाला क्षमा करीत नाही. कुडानं पेट घेतला, भडका उठला. पवित्रानं तर बॉम्बच ठोकली. अगं बया बया बया, धावा धावा, आग लागली, आग आग. स्टोच्या जिभनं कुडं पेटली होती. बघता बघता आगीनं अंग धरलं. पळापळ आणि नुसता वरडा कालवा झाला. अग आग आग, धावा धावा. शेजारची दुकानं बी पेटली. पोरांनी दुकानातल्या वस्तू पळवल्या, फेकल्या. हलकल्लोळ माजला, चकनाचूर झाला. लंका पेटावी तशी समधी बाजारपेठ पेटली. कोंडून ठेवलेला यद्या आत कणसागत भाजत होता. कुरासारखा आरडत वरडत होता. त्या नामर्दाचा आक्रोश बाहेरल्या मर्दांच्या गलक्यात कुणालाच ऐकू जायत नव्हता, कधीच गेला नव्हता. कमळाक्कांच्या वाड्यात महुन्या पुस्तक वाचत माडीवरती पडला होता. कमळाक्का घाबऱ्या घाबऱ्या जिन्यावरनं वर आल्या. घाईनं म्हणाल्या, मोहन मोहन, अरे उठ आधी, बाजारपेठेत कुठंतरी आग लागल्या, उठ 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 लवकर. आग? तो चटकन उठला. भराभरा अंगात बुशर्ट घालीत वाड्याबाहेर धावला. धावता धावता कमळाक्कांनी त्याच्या हातात बंदूक दिली. वाऱ्याच्या वेगानं तो बाजारपेठेत आला. समोर बघतोय तिथं धूर आणि आग समधी. कोकराला तोंडात धरून धावणाऱ्या लांडग्यागत आगीनं अर्धी बाजारपेठ तोंडात धरली होती आणि ती लाल जिभनं पुढं पुढं धावत होती. अर्धी अधिक बाजारपेठ धडाडून पेटली होती. कुडाची जुजबी बांधलेली घरं चटचट ठिणग्या बाहेर टाकत जाळ धरीत होती. माणसं भेलकांड धडपडत पळत होती, आरडा करीत होती. पोरांनी कापड भांड्यांची दुकानं लुटायला सुरुवात केली होती. घुसाघुशी चालू झाली होती. आगीचा घेर वाढला होता. मोहननं बघितलं, बंदूक उभी आभाळाकडे धरली आणि चाप ओढला.
धाड धाड हवेत बार काढलं. बया ग, पोलीस आलं तर, पोलीस आलं तर. पळापळ वाढली. कुठं जावं, काय करावं, कुणाला काय बी सुधरत नव्हतं. पोलीस आल्याचा वरडा झाला तशी उंडगी पोरं दिसल त्या वाटनं पांगू लागली. त्या पळापळीत एका बैठ्या दुकानामागून निसटताना सोम्याच्या डोळ्याला कानशिलाला पुढं आलेल्या पत्र्याचा कंगोरा घासकन लागला. मेलो मेलो म्हणत तो खाली कोसळला. वामन काका, करीम बक्ष, सुधा, मार्तंडा हे एव्हाना गदारोळात घुसले होते. वामन काका शिरा काढून ओरडत होते, अरे पळता काय, आग विझवा, पाणी आणा. त्याच वक्ताला गावच्या हिरीवर कमळाक्का पोहोचल्या होत्या. पदर खाऊन त्या पंप हापसायला लागल्या. सुधानं पहिली बादली उचलली, मग माळच लागली. लोक भराभर आगीवरती पाणी फेकू लागलं. तर तिकडं माळावरल्या हिराच्या टपरीत कायम पेटलेला आबा विझायलाच तयार नव्हतं. सुधाच्या विचारानं त्यांचा उभा देह वासनेनं भडकला होता. त्याच्यावरती एक राखेल वतल्यागत ते पोटात दारू ढकलीत होतं. शेजारी तात्या बसलं होतं. ते बेता बेतानच घेत होतं. त्यांचं इमान अजून तरी तळावरच पंख पसारलेलं होतं. तेवढ्यात हिराची आई बहिणा बाहेरनं धावत आली. मोठ्या आवाजात म्हणाली, भया भया, आग लागली की गावात, आग लागली की गावात. गावात कुठली, हिथं काळजात आग लागली या काळजात. आबा आपल्याच नादात होतं. तात्या, ही हिरी तुम्हाला राहू द्या, आपल्याला ती मुंबईवाली पुरगी पाहिजेल, सुधा, सुधा नरस. आईच्या बोलण्यावर हिरा खोपटाच्या बाहेर गेली. गावातली आग तिला दिसली. आभाळात जाणाऱ्या काळ्या धुराचं लोट बघून ती दारातनच वराडली, भया ग, केवढी आग ही, हा कुठाय कुठाय आग? आबा उठलं, बोलल्यागत चालायला लागलं अडखळत. तात्या मात्र झुपकन उठलं. त्यांसने आगीचं लोळ दिसलं. काल एकाला लागलेल्या पत्र्याचं दुःख बापाच्या जिव्हाराला कुणी न सांगताच उमागलं कुणाला दखल. सनाट्यानं पाऊल उचलून त्यांनी बाजारपेठ गाठली. आग आटोक्यात आली होती, पण माणसांची गवगव चालली होती. वरडा चालला होता. बाय माणसं काळजाला घरं पडतील अशा रडत होत्या, किचळत होत्या. पोरं रडत होती. जन्माची साठवलेली मालमत्ता घटकाभरात जाऊन नष्ट झाली होती. ते बी पोरांच्या उंडग्या खेळात. माणसं हवालदिल झाली होती. आता कुणाला सांगायचं, काय सांगायचं? आपलंच वट आणि आपलंच दात अशी तऱ्हा झाली होती. गर्दीतून वाट काढीत, माणसासनी धीर देत, कुठं चौकशी करत सरपंच तात्या मोहरं चाललं होतं. तर पारावर त्यांच्यासाठी ताट वाढून ठेवलेलं होतं.
पत्रा लागलेला सोमाचा डोळा बाहेर लोंबकाळत होता. गाभाऱ्याच्या मोरीतनं तीर्थ पडावं तशी डोळ्याच्या खुबणीतनं रक्ताची धार लागली होती. रक्तबंबाळ डोळा हातात धरून सोमा किंकाळ्या मारित होता. रसूल जवळ उभं राहून त्याला सावरीत होता. रक्त पुशीत होता. दोघांच्या बी पैरणी रक्तानं चिंब भिजून गेल्या होत्या. तात्यांनी लांबून बघितलं आणि ते एकदम ताड झालं. मग सटक्यानं मोहरं झालं. खडबडून सोमाचा हात धरून वरडलं, अरे काय झालं? कुणी मारलं? रसुल्या म्हणाला, हंगामा हो गया सरपंच, किसी ने बंदूक भी चलाई, डोळा पार फाटलाय त्याचा, उठाओ इसको, पहिले दवाखाने की तरफ चलो. दोघा चौघांनी जखमी सोमाला उचलला आणि दवाखान्याकडे चालवला. तात्यांच्या जीवाची मोट अंतराळी झाली. दवाखाना इद्रूप दिसत होता. रडण्यानं किंचाळ्यांनी भरून गेला होता. डागदर गावी गेलं होतं. सुधा आपली एकलीच होती. जखमी माणसासने भराभर उपचार करीत होती. मलम लावित होती, पट्ट्या बांधित होती, आयडीन चोळत होती, धीर देत होती. सोमेसराला घेऊन येणाऱ्या माणसासने वाट करून देत रडवेलं तात्या दवाखान्यात आलं. डोळ्यांत पाणी आणून विव्हळ आवाजात सुधाला म्हणालं, बाई बाई, माझ्या लेकाला वाचवा हो, डोळा गेलाय त्याचा, त्याच्या यकी मनात शनिवार आणू नगासा, त्याला बरा करा, लागल तेवढा पैका म्या तुम्हासनी देईन. बघू. सोमा मोठमोठ्यानं इवळत होता. आई ग, आई ग, मेलो मेलो. दोघा चौघांनी त्याला टेबलावरती झोपिवला. सुधानं बघितलं, ती दचाकलीच. खजुराची वली बी फुटावी तसा डोळा फुटून बाहेर लोंबत होता. तिनं झरा झरा ड्रेसिंगचं सामान गोळा केलं. तळी कापूस ठेवून ते डोळा गुंडाळत म्हणाली, मोठी जखम आहे, तात्पुरतं ड्रेसिंग करते, पण ताबडतोब साताऱ्याला नेलं पाहिजे यांना. ती पट्टी गुंडाळत होती तेवढ्यात आबा बडबडत आलं. काळूसकरणीच्या पोरानं गोळ्या झाडल्या, त्या सुक्काळीच्याला कुण्या अधिकार दिलं, जेलात डांबतो त्याला. गर्दी बाजूला करीत ते आत आलं आणि सहजी ठेवावा तसा उजवा हात सुधाच्या पाठीवर ठेवून डोळ्याला बँडेज कसं करत्या ती ते बघत राहिलं.